नमस्कार, मी vikas_lawande Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज देहू आळंदीवरून ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या पुणे शहरामध्ये दाखल झालेल्या आहेत. पुण्यामध्ये आज मुक्काम आहे. या निमित्ताने आज मला आपल्याशी बोलावंसं वाटतं. याचं कारण असं, एका बाजूला वारकरी संप्रदाय आहे आणि एका बाजूला प्रचलित वेगवेगळे धर्म आहेत. आणि या निमित्तानं दरवर्षी गेल्या काही वर्षापासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा संस्थापक असलेला संभाजी भिडे दरवर्षी वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये धारकरी घेऊन येत असतो. काही दिवसापूर्वी त्याच्यावर वातावरण अतिशय कलुषित झालं होतं. आपल्याला आठवत असेल, पुण्यामध्ये जंगली महाराज रोडला हा माणूस त्याच्या शेकडो अंधभक्तांना धारकरी म्हणून त्या ठिकाणी सामील करतो आणि दिंडीमध्ये विषारी विचार मांडण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर त्या दिंडी चालकांना सुद्धा तुकोबांची पालखी असेल, ज्ञानोबांची पालखी असेल, त्या दोन्ही देवस्थानांच्या जे काही ट्रस्टी आहेत, पालखी प्रमुख आहेत, त्यांनी या संभाजी भिडेला एकेकाळी रथावर बसवलं होतं. हा संभाजी भिडे एकेकाळी असं म्हणाला, मागच्या दोन तीन वर्षापूर्वीचं त्याचं वाक्य आहे जाहीरपणाने, ज्ञानोबा तुकोबापेक्षा मनु श्रेष्ठ होता असं म्हणणाऱ्या संभाजी भिडेला या रथामध्ये बसायला प्रमुखांनी कशी परवानगी दिली हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. हा संभाजी भिडे दरवर्षी या वारीच्या वेळेस काही ना काही बरळत असतो. एकही वर्ष खाली जात नाही गेले काही वर्षापासून, विशेषतः दोन हजार चौदा नंतर, कारण त्याला राजाश्रय मिळालाय devendrafadnavisांचा, भारतीय जनता पार्टीचा, आर एस एसचा, नरेंद्र मोदी सरकारचा. आणि हे राज्यकर्ते जे आहेत हे अशा धर्मांध विचाराच्या, विकृत विचाराच्या माणसाला राजाश्रय देतात, तेव्हा समाजामध्ये विषारी विचार पसरवले जातात, त्याला खतपाणी घातलं जातं. आणि जे हजारो तरुण आहेत, बेरोजगार आहेत, महाराष्ट्रात बेरोजगारची संख्या फार मोठी आहे, आणि अशा अठरा ते पस्तीस पंचवीस वयोगटातील तरुणांना छत्रपती शिवाजीराजांच्या नावाने, छत्रपती संभाजीराजांच्या नावाने हा माणूस काहीही सांगतो, कुठल्याही भाकड कथा सांगतो, अवैज्ञानिक स्टोऱ्या सांगतो, असत्य कथा सांगतो आणि त्यांची माथी भडकवणारी मुस्लिम द्वेषावर आधारित हिंदू संघटन करण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्या तरुणांची माथी भडकवतो, ब्रेनवॉश करतो. असंच त्यांनी काल काय केलं, पुण्यामध्ये जंगली महाराज मंदिर आहे, जंगली महाराज रोडला, त्या जंगली महाराज मंदिरामध्ये तो गेला आणि तिकडे त्यांनी त्याच्या धारकऱ्यांची एक मीटिंग घेतली, मेळावा घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी, मी त्याचं भाषण पूर्ण ऐकले एका चॅनलवर आत्ता आजच सकाळी, अतिशय विकृत मनोवृत्तीच्या या माणसाला समोर बसून ऐकणारे सुद्धा किती मतिमंद असतील याची मला म्हणजे जाणीव होते. कीव येते या तरुणांची, यांना शाळा काहीतरी दहावी बारावी काहीतरी शिकले असतील ना, काही ग्रॅज्युएट झाले असतील ना. काय शिकला तुम्ही? समाजशास्त्र शिकला का नाही? इतिहास शिकला का नाही? विज्ञानावर आधारित काही प्रयोग केले का नाही प्रयोगशाळेत? असा मला त्यांना प्रश्न पडतो. यांना सचक विवेक बुद्धी आहे की नाही असा त्या समोर बसून ऐकणाऱ्यांना, टाळ्या वाजवणाऱ्यांना, प्रतिसाद देणाऱ्यांना मला प्रश्न विचारावा असा वाटतो. हा संभाजी भिडे त्यांनी काल काय सांगितलं की नटनट्यांनी आणि विशेषतः ड्रेस घातलेल्या, ड्रेस मटेरियल घातलेल्या महिलांनी वट सावित्री करू नये. खरं तर वट सावित्री करू काय किंवा न करावी, करावी न करावी हा एक वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो. स्त्रियांना धर्म, कुठलेही धर्म हे स्त्रियांच्या भोवती गुंफलेले आहेत. धर्माची व्रतवैकल्य, मग तो हिंदू असो, इस्लाम असो, ख्रिश्चन असो, कुठलाही धर्म या ह्याच्यातला बौद्ध धर्म वगळता स्त्रियांना दुय्यमच स्थान देतो. आणि म्हणून वटसावित्री करावी न करावी हा वेगळा चर्चेचा विषय आहे. मी तो आज ह्या व्हिडिओमध्ये बोलत नाही. माझं तर स्पष्ट मत आहे, ज्या दिवशी पुरुष चिंचेच्या झाडाला फेऱ्या मारून हीच पत्नी सात जन्म मिळो असं मागणी करतील, त्या दिवशी महिलांनी मग वडाला फेऱ्या मारून आपल्या सात जन्मी हाच नवरा मिळावा याची मागणी करायला हरकत नाही. कारण आपली भारताची राज्यघटना सांगते स्त्री पुरुष समानता. आपल्या संतांचे विचार सांगतात स्त्री पुरुष समानता. सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, असं आमचे तुकोबा म्हणतात. हा वारकरी संप्रदाय या भिडेला कळलेला नाही. या हिंदुत्ववाद्यांनी या वारकऱ्यांच्या मध्ये घुसून वारकरी संप्रदायाचा ताबा घेण्याचं काम केलेलं आहे. कारण बाराव्या शतकापासून संत नामदेवांनी जेव्हा सांगितलं आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म, तेव्हापासून संतांना छळलं जातंय, संतांना त्रास दिला जातोय, अपमान केला जातोय. कारण संतांनी जी काही मांडणी केली ती तत्कालीन सनातन धर्माच्या विरोधात, धर्म मार्तंडांच्या विरोधामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी मानवतेच्या दृष्टिकोनातनं मांडणी केलेली आहे, समतेचा विचाराची, बंधुत्वाची मांडणी केलेली आहे. हे त्यांच्या अनेक संतांच्या वेगवेगळ्या अभंगातनं आपल्याला दिसून येईल. वेदांचा वेदांत आमचा परमार्थ वेगळाची असं म्हणणारे एकनाथ महाराज आहेत. आणि म्हणून पंढरीची वारी करत असताना वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये घुसून जेव्हा पंढरीचे वारकरी हे अधिकारी मोक्षाचे आहेत असं आम्हाला नामदेव महाराज सांगतात, पंढरीची वारी ही सर्वांसाठी दिली. इथे अठरा पगड जातीचे सर्व जाती धर्माचे लोक तिथे जातात. पंढरीच्या वारीमध्ये कुठलाही भेदभाव नसतो, लहान थोर कुणी नसतं, कोणी कोणाची जात विचारत नाहीत, धर्म विचारत नाहीत. वीस बावीस कीर्तनकार मुस्लिम आहेत. संत शेख मोहम्मद महाराजांची पालखी श्रीगोंद्यावरून पंढरपूरला जाते दरवर्षी. अनेक संत त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्मातले आहेत. असं असताना हा भिडे मात्र दरवर्षी वारीत घुसतो पुण्यामध्ये. पोलीस प्रशासन त्याला फक्त ह्या वर्षी नोटीस दिली पहिल्यांदा, कुठलं विधान करू नये म्हणून.
इलेक्शन तोंडावर आल्यात, फटका बसलाय बीजेपीला. हा भिडे काल असं म्हणाला महिलांच्या संदर्भात, कायमच बोलतो तो, कधी याच्यापूर्वी बोलला आंबे खाऊन मुलं होतात, काही बोलतो हा माणूस, विकृत मनोवृत्तीचा आहे, अवैज्ञानिक भाषा बोलतो, तरुणांची माथी भडकवतो. या भिडेचा बंदोबस्त हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करणार नाही, कारण ही सगळी मंडळी एकनाथ शिंदे असतील, devendrafadnavis असतील, नरेंद्र मोदी आणि त्यांचे भाजपाची जी पिलावळ आहे, आर एस एसची जी पिलावळ आहे, हे सगळे त्याच्या पायावर डोकं ठेवतात. हा संभाजी भिडे काल तिथे काय म्हणाला त्या तरुणांना की प्रत्येक गावामध्ये आपल्याला तरुणांची फौज उभी करायची आहे आणि रायगडावर जायचंय, दररोज दहा हजार तरुणांची फौज घेऊन जायचंय, तीनशे पासष्ट दिवस महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये एका एका तालुक्यात दहा दहा हजार तरुणांची फौज निर्माण करायची. त्याच्यासाठी त्यांनी कृती कार्यक्रम दिला की आपल्या गावातल्या चौकात पंधरा ऑगस्ट साजरी करू नका, गावातल्या चौकात ध्वजस्तंभ उभारून भगवा झेंडा फवा फडकवावा. आणि तो काल विधान त्यांनी दुसरं असं केलं, हे पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री स्वातंत्र्य आहे. लाज वाटली पाहिजे या सरकारला की अशा माणसाच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा का दाखल करत नाही. जो माणूस राष्ट्राच्या विरोधात भूमिका घेतो, जो माणूस तिरंग्याच्या विरोधात बोलतो, जो माणूस या स्वातंत्र्याच्या विरोधात बोलतो, स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांचा अपमान करतो, ज्यांनी लाठीचार्ज घेतला, तुरुंगवास भोगला, हाल अपेष्टा सहन केल्या, त्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना वेदना देणारं विधान हा विकृत मनोवृत्तीचा माणूस करतो, जो भारतीय जनता पार्टीने पोसलेला आहे. या संभाजी भिडेचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल, कारण महाराष्ट्रातल्या तरुणांची, बेरोजगार तरुणांची हा माथी भडकवतोय. मी सगळ्या मायबापांना विनंती करतो, सगळ्या भावांना विनंती करतो, कृपा करून आपल्या तरुणांना या संभाजी भिडेपासून वाचवा. तरुणांना बिघडवण्याचं काम हा माणूस करतोय. यांनी टार्गेट दिले तिथे जमलेल्या सगळ्या तरुणांना आपल्या गावात गेल्यावर एक हजार लोकसंख्येच्या गावात अडीचशे पन्नास पेक्षा जास्ती तरुण जमा करावेत, पाच हजार लोकसंख्येच्या गावात अडीचशे पेक्षा जास्ती लोक मुलं जमवावेत आणि तिरंगा झोन झेंडा उभारण्याच्या ऐवजी भगवा झेंडा उभा करायचा ध्वजस्तंभ चौकामध्ये, आणि तिथे पौर्णिमेला शिवाजी महाराजांच्या नावाने नैवेद्य दाखवायचा आणि अमावस्येच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या नै-, नावाने नैवेद्य दाखवायचा. हा खरं तर शिवरायांचा, संभाजी महाराजांचा अवमान आहे. छत्रपती शिवाजीराजे असतील, संभाजीराजे असतील, हे कर्मकांड करत नव्हते, हे पुरोगामी विचाराचे होते, लढवय्ये होते, शूर होते. अतिशय सर्व धर्म समभावाने त्यांनी आयुष्यभर आचरण केलेले हे पितापुत्र होते. परंतु यांच्या नावाने हा माणूस हिंदुत्ववाद, जो हिंदुत्व म्हणजे आजच राहुल गांधींनी लोकसभेत सांगितलं, हे जे ढोंगी हिंदुत्ववादी आहेत, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात, ह्यांचं हिंदुत्व हे हिंसेवर आधारलेलं आहे. ह्यांना फक्त हिंसा पाहिजे, ह्यांना फक्त असत्य पाहिजे, ह्यांना फक्त द्वेष पाहिजे. अशा पद्धतीचं राहुल गांधींनी ज्या लोकसभेत विधान केलं, ते अतिशय बरोबर आहे. त्याच हिंदुत्वाला इथे संभाजी भिडे सातत्याने किंवा आर एस एसचे लोक हिंदू राष्ट्र करण्याच्या संदर्भात भूमिका घेत आहेत आणि तरुणांची माती भडकवत आहेत. हे राष्ट्र दळबदरी स्वातंत्र्य आहे असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीसांनी आपली भूमिका जाहीर करावी. देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचे पोलिसांना आदेश द्यावेत. जर देत नसाल तर संभाजी भिडेच्या तोंडून तुम्ही हे बोलत आहात हाच त्याचा सरळ अर्थ निघतो. महिला आयोगाच्या चित्रा वाघ असतील त्या महिलांचा त्यांना कायम बऱ्याच वेळा सोयीस्कर भूमिका घेत असतात. रुपाली चाकणकर महिला आयोग महिलांच्या बद्दल जे विधान संभाजी भिडे सातत्याने करतो, अवमानकारक वक्तव्य करतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार आहात हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. या भारतीय जनता पार्टीला जर आपण आता हा जा विचारला सर्वांनी तर त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागेल. जर भारतीय जनता पार्टी संभाजी भिडेला आजपर्यंत पाठीशी घालत आलेली आहे आणि पुढे आता हा प्रोग्राम त्यांनी जर दिलेला असेल, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने असेल, रायगडावर सोन्याचं सिंहासन, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभारणारे अनेक वर्ष झाली, किती पैसे गोळा केले त्या संभाजी भिडेने अजून कोणाला हिशोब दिलेला नाही. किती पैसे गोळा करतो, कुठेही त्याचा हिशोब, कुठला अकाउंट आहे, कुठला ऑडिट आहे. बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभं करणं ही सोपी गोष्ट आहे का? कर्मकांडात अडकवतो, अंधश्रद्धेत अडकवतो आमच्या तरुणांना, बेरोजगार तरुणांना कामाधंद्याचं व्यवसायाचं शिक्षण देण्याच्या ऐवजी, अर्थसाक्षरता त्यांची करण्याऐवजी त्यांचं कुटुंब सुजलाम सुफलाम कसं होईल, त्यांच्या शेतीचे प्रश्न कसे सुटतील या संदर्भात न बोलता त्यांना कर्मकांडात अडकवतोय, अंधश्रद्धेत अडकवतोय. या संभाजी भिडेवर त्या शिवप्रतिष्ठानवर कारवाई करण्याची मागणी मी या निमित्ताने करत आहे. शिवप्रतिष्ठानचा मी निषेध करतो, संभाजी भिडेचा मी निषेध करतो. वारकरी संप्रदाय हा सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. सनातन स्मृतीवर आधारलेला, मनुस्मृतीवर आधारलेला जो सनातन धर्म आहे त्याला काउंटर करणारा हा वारकरी संप्रदाय पुरोगामी विचाराचा आहे, समतेवर आधारलेला आहे, सर्व धर्म समभावावर आधारलेला आहे. मानवता धर्माचा प्रचार प्रसार करणारा आमचा वारकरी संप्रदाय सर्वसामान्यांना सोबत घेऊन जाणारा आहे. आणि म्हणून या वारकरी संप्रदायामध्ये आमच्या सर्व संतांनी जे काही अभंगाच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा आपण प्रचार प्रसार करूया. कर्मकांडापासून आपण बाजूला राहूया, अंधश्रद्धेपासून आपण बाजूला राहूया. आपला समाज त्याच्यात अडकवण्याची ही शक्ती काम करते आहे. आणि म्हणून या सनातन वृत्तीच्या, या मनुस्मृतीवर आधारलेल्या मनुवादी लोकांना आपण त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवली पाहिजे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे मनुवादी भूमिका घेणारे आहेत, जे जे संभाजी भिडेसारख्या विकृत मनोवृत्तीला पाठिंबा देणारे आहेत त्यांना घरी बसवण्याचं काम समस्त जागरूक मतदारांनी करायला हवं, विवेकी बुद्धीच्या सर्व संस्था संघटनांनी करायला हवं, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि या पुनश्च एकदा या संभाजी भिडेचा मी निषेध व्यक्त करतो. Satyagrahi हे चॅनल अद्याप जर आपण subscribe केलं नसेल तर आपण कृपया subscribe करावं, आवडल्यास लाईक करावं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवावा, प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचवावा. कारण आपल्या संभाजीराजांनी, शिवाजीराजांनी आपल्याला आपल्या कर्म आपलं हेच आपल्याला सांगितलेलं आहे. आपलं चांगलं कर्म, आपली चांगली नीतिमत्ता, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा मंत्र दिलेला आहे. हे स्वराज्य रयतेचं होतं, कुठल्या एका जाती धर्माचं नव्हतं, हेच आपल्याला मंत्र द्यायचा आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं मला सहकार्य हवंय. चॅनल आपण लाईक करावा, आपलं जे काही मत असेल ते कॉमेंटमध्ये व्यक्त करावं, अशा प्रकारची मी विनंती करतो. जय हिंद.